भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत आणि त्यामुळे संविधान वाचवण्यासाठी संसदेच्या सभागृहात कोण प्रभावीपणे ही मांडणी करतं याची त्यांना जाण नक्कीच आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या त्यांच्या निर्णयाचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो, कारण संविधानानंच हा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे आणि त्यामुळे या पद्धतीनं कोणाच्याही महत्वाकांक्षा असतात, मी त्यांचं स्वागत करतो.
पण बांदल म्हणतायत, नेता आणि अभिनेता काहीच कामाचा नाही, पहिलवानच ही बाजी मारेल.
हे बघा, विधानं करणं फार सोपं असतं आणि कोणीही विधानं करावीत हे मी कोणाचं तोंड धरू शकत नाही. मी आतापर्यंत जे काम केलं ते समोर मांडतो आहे आणि हे मी प्रामाणिकपणे मांडतोय. दुसऱ्यावर टीका करून माझं महत्व वाढवणं हा माझा स्वभाव नाही आणि दुसऱ्याची रेष पुसून माझी रेष मोठी कशी हे दाखवणं हाही माझा स्वभाव नाही. इंद्रायणी मेडिसिटी असेल, नॅशनल हायवेचे प्रोजेक्ट असतील, पहिल्याच टर्ममध्ये 3 वेळा मिळणारा संसद रत्न पुरस्कार असेल, या सगळ्या गोष्टी या जमेच्या बाजूवर. आज मी मतदारसंघात फिरतोय, मायबाप जनतेचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांची जी व्यथा आहे, सर्वसामान्य तरुणाची जी व्यथा आहे, ही हिरहिरीने मांडणं संसदेच्या व्यासपीठावर, संसदेच्या सभागृहामध्ये या माझ्या मतदारसंघातल्या प्रश्नांना वाचा फोडणं, या गोष्टींना माझं प्राधान्य आहे. त्यामुळे कोण काय टीका करतं याच्याकडे मी लक्ष दिलं नाही.
खरं तर तुम्ही म्हटलात अजितदादांनी अर्थसंकल्पात मेडिसिटीचा उल्लेख केला होता. काय काय त्यात समाविष्ट करण्यात आलं होतं आणि काय निर्णय अपेक्षित होता त्या काळात?
खरं तर हा निर्णय खूप आधी होणं अपेक्षित होतं, कारण सुरुवातीला याच्या जागेची जी निश्चिती होती, या जागेची निश्चिती करत असताना ज्या जागेवर ही मेडिसिटी होणं अपेक्षित होती त्या आधी फॉरेस्टची जागा होती. त्यानंतर केंद्र सरकारनं हा प्रोजेक्ट करायचा की राज्य सरकारनं करायचा. माननीय आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारच्या काळातही याच्या बैठका झाल्या होत्या आणि त्यानंतर यासाठी शेवटी जागा आरक्षित करण्यात आली आणि ही पुढे प्रोसेस करण्यासाठी त्याची जी SPV नियुक्त करायची होती इथे असताना सरकार हे गडगडलं. या मधल्या सरकारच्या काळात मी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली होती, मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचीही भेट घेतली होती. इतकंच कशाला, तर हे ऑन रेकॉर्ड आहे की पार्लमेंटच्या अधिवेशनाच्या आधी सह्याद्री अतिथीगृहामध्ये जी सगळ्या खासदारांची बैठक होती त्यातही मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भात विनंती केली होती की आपण हा प्रकल्प जो आहे तो लवकरात लवकर तडीस लावावा, कारण केवळ पुणे जिल्हा नाही, केवळ शिरूर लोकसभा नाही, तर पुणे जिल्हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाकांक्षी असा हा प्रकल्प आहे. त्यामुळे जर कुणाला ही चंदेरी स्वप्न वाटत असतील तर मला असं वाटतं की हे दुर्दैव आहे की इतक्या वयस्कर व्यक्ती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.